बोलली काय आपल्याशी? कोण बोललं? मी आहे सायकल हे कोणा सांगितलं?
त्याची सायकल
कोणा सांगितलं हे वाक्य आपल्याला? तुम्ही का सायकल?
सायकल
मी आहे सायकल असं कोण म्हटलं?
सायकल
सायकल म्हटली ना हे. आणि मग हे वाक्य सायकल वापरत असल्यामुळं हे काय रे? सायकलची आत्मकथा. काय आहे? सा- सायकलची आत्मकथा, आणि ती आपल्याला शिकायची आहे.
सायकलची आहे.
आता सायकलची आत्मकथा शिकत असताना सर्वात पहिले आपल्याला काय करावं लागेल? सायकलच्या वेगवेगळ्या भागाची, वेगवेगळ्या पार्टची, इकडेच इकडेच ठेव आपला, हा, वेगवेगळ्या पार्टची आपल्याला माहिती करून घेणं गरजेचं आहे. लक्षात आलं का? मग आता मला एक सांगा, मी तुम्हाला आता ही सायकल तुमच्या समोर आहे, हा, मला एक सांगा बरं, पहिले सायकलचे किती प्रकार आहेत रे? कोण सांगते? एक जण. हा सांग, ये इकडे समोर ये. हा, किती येतं?
सर आधी ते मोठ्या माणसाची राहते, लहान
हा, मोठ्या माणसाची एक सायकल असते, असा इकडे असा उभा राहा. हा, आणि लहान माणसाची सुद्धा सायकल असते, बरोबर आहे? मग मोठ्या माणसाची सायकल कशी असते?
सर मागून कॅरी राहते आणि ते एवढी सर दांडी राहते सर, दांडी राहते सर, अशी दांडी
उंच राहते, तिला काय असते? तिला एक दांडी असते. बर, लहान मुलांची कशी असते?
सर एवढी कसं राहते.
एवढीशीकच राहते. बर, मग लहान मुलं कोणती सायकल चालवतात? हा, चार चाकी सायकल आहे का?
चार
आहे?
सर
कोणते, कुठं राहतात ते?
ईट एक राहते सर, असं खाली आणि इकडून एक राहते सर, मग पडत नाही, मग लहान पोरं
हा बघा, त्याच्यातून तेव्हा लहान मुलगा पडत नाही. त्याचा आवाज येतो का रे?
हो सर.
समोर आहे बघा, त्यानं काय सांगितलं की बुवा चार चाकी सुद्धा सायकल असते. बघा, मलाही माहित नव्हतं पहिले चार चाकी सायकल. माझ्या डोक्यात किती होती, आम्ही पाहिली किती चाकी, तीन चाकी सायकल पाहिली होती या लहानपणी आमच्या.
हो सर, ते
कशी होती? तीन चाकी, तिला एक समोर चाक, मागून दोन चाक, आणि अशी ती सायकल आमची चालायची. तिच्यावर आम्ही सायकल शिकलो, मग नंतर मोठ्या सायकलवर शिकलो, आहे का नाही? पण याला सांगितलं सर सायकलचे तीन प्रकार येतात. तीन नाही, सायकलचे अजून प्रकार आहेत. सांगा तुम्हाला कोणकोणत्या प्रकारची सायकल आहे?
Motorcycle
हा बरं, मोटरसायकल नाही आपलं, फक्त सायकल, मोटरसायकल पुढं. अजून तुम्हाला कोणते माहिती आहे सायकलचे? विविध ladies cycle, अजून
ladies cycle
डिस्क ब्रेक.
एक डिस्क ब्रेकची सायकल, हा
गिअरची सायकल.
गेरची सर, गेरची सर, गेर
गिअरची सायकल, हा पाय याला माहित झालं.
पाव पॉवर ब्रेकची सायकल.
एक पॉवर ब्रेकची सायकल. अरे यायला बोलू दे आम्हाला आता, तू आता तो तुझं काम कर.
सपकची सर, सपक हिचे सारखी
हा, एक शॉकअपची सुद्धा सायकल असते म्हणते तो. हा, हीच आहे, हा ही शॉकअपची सायकल आहे. मग आपल्याला आता याच सायकलच्या विविध भागाची आता माहिती करून घ्यायची.
आहे सर, साधी बी राहते सर.
बर, मग सायकलचे फायदे काय आहेत बरं?
सर, आपण वावरात असलं की
हा, म्हणजे आपण सायकलवर बा लवकर पोहोचू शकतो.
सर, आपण शेतामध्ये बी जाऊ शकतो. व्यायाम बी होतो सर आपला.
ये समोर ये, ये ना इकडे ये ना अशी तू. हा, तू काय म्हणणं म्हणजे सायकलचा सायकलचे आपल्याला कोणकोणते फायदे येतात?
सर सर आपल्या कधी कुठे जाणं असलं म्हणजे अजिसपूरला जाणं आहे तर सायकलने जाऊ शकतो.
हा, सायकलनच का बरं, मग पायी नाही का जाऊ शकत आपण?
हो सर.
पण सायकलच का वापरायची मग आपण?
पाय दुख
सर, मी सांगू का?
हा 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 जास्त वेळ लागत नाही, म्हणजे आपण लवकर तिथं पोहोचू शकतो.
जादा वेळ लागत
अजून कोणता फायदा आहे?
सर, मी सांगू का?
वेळेची बचत. त्याला काय म्हणू आपण? वेळेची बचत. अजून काय फायदा आहे?
सर, शेतामध्ये बी आपण लवकर जाऊ शकतो.
शेतात बी लवकर जाऊ शकतो. अजून कोणता फायदा आहे? पहिलं झालं वेळेची बचत.
व्यायामचा पण सर, पायाचं व्यायाम व्यायाम
हा, व्यायाम. अजून कोणता फायदा आहे? सायकल चालवल्याच्या ना आपला व्यायाम होतो. व्यायाम होतो म्हणजे काय होतात रे, तर आपल्या पायाचे जे स्नायू असतात ते काय होतात, त्यांना मजबूत होतात. अजून हा, रनिंग,
सर, आपली ने नेरिंग बी होती सर. नेरिंग बी
<laughs>
नेरिंग नाही, काय रनिंग होते आपली. काय होते आपली? रनिंग सुद्धा होते त्याच्यावर.
रनिंग.
बघा, म्हणजे आपण जर त्यांना गती घेतली तर आपल्या पायाची अशी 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 हालचाल होऊन त्यांना काय येते, आपल्याला गती सुद्धा येत असते. अजून हा, कशी मजा येते सांग.
सर आपल्याला
ये इकडं समोर ये, ये इकडं थांबा, आता त्याला विचारते.
हो सालवा.
हा हा, पाळी होते त्याचं म्हणणं आहे, चालवायलाही मजा येते, बरोबर आहे.
पाळी बी होती सर आणि चालवाली म्हणजे.
आता पण ज्या सायकलवर आपण हा प्रवास करतो, एक पहिली गोष्ट काय झाली आपली, फायदे पहा कोणकोणते फायदे येतं. वेळेची बचत होते, दुसरी गोष्ट आपल्या शरीराचा व्यायाम होतो आणि आपल्या शरीरात असलेला जादा मेद म्हणजे चरबी, त्याला मराठीत काय म्हणतात मेद, तो सुद्धा जळून जातो, म्हणजे आपलं वजन सुद्धा संतुलित राहते. हे झाले आपले शारीरिक फायदे. राष्ट्रीय फायदे काय काय होऊ शकतात बरं? राष्ट्रीय फायदे
सर
हा
रेसिंगमध्ये आपण जिंकलो तर आपल्याला एक कधी कधी सायकल भेटते सर, का का कप भेटते सर.
नाही, तो तो विषय नंतरचा, पण आपले राष्ट्रीय फायदे काय? हिला काही इंधन लागते का? हिला पेट्रोल डिझेल लागते का?
नाही.
नाही.
नाही, आई लागते सर.
हा, ऑइल फक्त आपण कमीच टाकतो, ऑइलचा प्रश्न नंतर, म्हणजे तिला पेट्रोल डिझेल लागत नाही, म्हणजे आपल्या देशाच्या पेट्रोलची डिझेलची बचत होते, म्हणजे पैसा लागतो का? त्यानंतर ही विकत घ्यायला पैसे मोटरसायकल एवढ्या लागतात का? नाही, म्हणजे दुसरी पैशाची बचत होते. ए तुमचं लक्ष आहे ना? हा, नाही तर मी यांच्याशीच बोलायला लागलो ना, असं होईल तुमच्याशी बोललोच नाही. पैशाची सुद्धा बचत होते. हे आपले राष्ट्रीय फायदे. दुसरी गोष्ट, ही सायकल घरी ठेवायला लय मोठी जागा लागते का तिले?
नाही.
थोडीशी जागा लागते. तर अशा पद्धतीनं आपल्याला या सायकलचा उपयोग होत असतो. आणि म्हणून या सायकलच्या आता मला सांगा, या सायकलच्या विविध पार्टाचे आता तुम्ही नावं मला सांगा.
हो रे सलपटे तिकडे पाय
याला काय म्हणतात, कोण सांगते रे? हा एक एक जण, एक एक जण बोला. याला काय म्हणायचं? याला काय म्हणायचं रे?
दांडी.
दांडी, बर, पाईप. हा, अजून याला काय म्हणतात?
ये सब
याची बॉडी म्हणतात सायकलची.
Body body.
सायकलची ही काय बॉडी. हे काय आहे?
Tyre, ring,
त्याच्यानंतर हे काय आहे? ring. हे काय आहे?
spoke,
याला काय म्हणायचं?
chain,
chain. बर, याला काय म्हणायचं?
pedal,
pedal. बर, अजून अजून काय काय आहे? याला काय म्हणायचं?
handle, handle,
handle. हे काय आहे?
brake.
Brake. तर अशा पद्धतीनं ही जी सायकल आहे ही आपल्याला बहु उपयोगी आहे.
अ कुणी राहू दे.
लक्षात आलं? लक्षात आलं का? मग आपल्याला आता या सायकल
बरी ना तुटली सायकल मग.
मग असं लगे लगे व्हिडिओ गप गप सेंड करेन लगे.
हा मुंडक मुंडक बी असते. हा, ए तुम्ही जा नालायका याच्यात व्यक्ती आणतात. हा, या परत काय आहे?
शॉपक,
आता मला सांगा, अजून काय आहे तिला?
Quarter pin.
Water pin येतात कुठे आहे त्या दाखवा.
सर ते पॅन्डलचे ते तिथं.
स्टँड. अजून हा बॉल पिन पण आहे. अजून टायर. तर अशी ही बहुउपयोगी सायकल कोणाकोणाकडे? हातवर करा पण कोणा कोणा कोण कोणा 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 चालव कोणा कोणाला चालवता येते सायकल? बरं वा, मुलींना चालवता येत नाही का?
सर आपण ड्रायव्हर तर का डायरेक्ट स्टँड बाय की आपण.
नाही अजून आहे. अरे हा चालवले येते बघा. तर अशी ही बहुउपयोगी सायकल, हात खाली करा, हात खाली करा. अशी ही आपली बहुउपयोगी सायकल आणि जी सायकल आपण तिच्याबद्दल आज माहिती पाहिली तिची माहिती आपण आता वर्गात घेणार आहोत. आणि म्हणून सायकलचा उपयोग, ए इकडं लक्ष दे, सायकलचा उपयोग हा आपल्यासाठी आपण केला पाहिजे. याच्यापासून आपल्याला फायदा एक आपला शारीरिक व्यायाम होतो, वेळेची बचत होते, आपल्याला तिला इंधन लागत नाही, त्यामुळे राष्ट्राच्या संपत्तीची बचत होते, आपला पैसा वेस्टेज खर्च होत नाही. आणि म्हणून जास्तीत जास्त आपण सायकलचा उपयोग केला पाहिजे. अशा या सायकलचा कुठे झाला, कसा झाला, त्याचा हा कोण तयार केली ती सायकल, हा याची आपण संपूर्ण माहिती या पाठात आता आपण घेणार आहोत.
सोळाशे आठ.
आता पहिले मी आता ही सायकल त्याला आणली, चालवता येते का पहा तुम्ही. आता चालवू का? पाहू चालवून मला चालवता आली पाहिजे. चांगलीच उंच आहे का याची सायकल? हा हा
<laughs> शाबास.
हा ओके. हा, तर त्याची आपण आता वर्गात त्याची माहिती पाहू.